राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारताचा सलग पाचवा विजय, आठ गडी राखून आयर्लंडवर मात. औरंगाबाद येथील कन्नड तालुक्यात दहावीचा गणिताचा पेपर शिक्षकांनीच फोडला. उद्या प्रभागस्तरीय कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य मंगलाताई गुंडले यांच्या हस्ते होणार. मुस्लिम आरक्षणासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करू, शौकतकी पठाण. भाग्यलक्ष्मी बँकेच्या शिबिरात चाळीस जणांचे रक्तदान. आता बातमीपत्र विस्ताराने. हॅमिल्टनच्या वर्ल्ड कप सामन्यात भारताने आयर्लंडवर आठ गडी राखून दणदणीत विजय मिळवला आहे. वर्ल्ड कपमधील भारताचा हा सलग पाचवा विजय आहे. सलामीला आलेल्या रोहित आणि धवनने धडाकेबाज फलंदाजी करीत भक्कम भागीदारी रचली. सलामीवीर शिखर धवनने शानदार शतक ठोकून टीम इंडियाचा विजय निश्चित केला. आयर्लंडनं दिलेल्या दोनशे साठ धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना धवननं पंच्याऐंशी चेंडूत अकरा चौकार आणि पाच षटकारासह शंभर धावा केल्या. धवनचं विश्वचषकातलं हे दुसरं तर वनडे कारकिर्दीतलं आठवं शतक आहे. धवननं रोहित शर्मासह सलामीला एकशे चौऱ्याहत्तर धावांची भागीदारीही रचली. रोहित शर्मानं सहासष्ट चेंडूत तीन चौकार आणि तीन षटकारासह चौसष्ट धावांची खेळी केली. त्याआधी भारतीय गोलंदाजांनी आयर्लंडचा डाव एकोणपन्नास षटकात दोनशे एकोणसाठ धावात आटोपला. विल्यम पोर्टरफिल्डची सदुसष्ट धावांची आणि नायल ओब्रायनची पासष्ट धावांची खेळी आयर्लंडच्या डावाचं वैशिष्ट्य ठरलं. भारताकडून मोहम्मद शमीनं तीन तर अश्विननं दोन विकेट्स काढल्या. औरंगाबादमधील कन्नड तालुक्यात दहावीचा पेपर शिक्षकांनीच फोडण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी न्यू हायस्कूलमधील चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. आज दहावीचा बीजगणिताचा पेपर होता. शिक्षकांनी अकरा वाजता पेपर देणं अपेक्षित होतं, पण शिक्षकांनी पेपर सुरू होण्याआधीच दहा वाजता प्रश्नपत्रिका बाहेर काढली. धक्कादायक बाब म्हणजे ही गोष्ट समजल्यावर बोर्डाचं पथक घटनास्थळी पोहोचलं तेव्हा विद्यार्थ्यांना पुरवलं जाणारं कॉपीचं साहित्यही तिथेच पडलं होतं. कार्बन पेपर, गाईडमधील काही भाग असं सर्व साहित्य अधिकाऱ्यांनी जप्त केलं आहे.
जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा नांदेड व पंचायत समिती नांदेड यांचे संयुक्त विद्यमाने मागास क्षेत्रात अनुदान निधी अंतर्गत जिल्हा परिषद सदस्या महिला वाजेगाव जिल्हा परिषद सर्कल यांच्या वतीने उद्या दिनांक अकरा मार्च दोन हजार पंधरा रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच पर्यंत प्रभागस्तरीय कार्यशाळेचे आयोजन आकाश फंक्शन हॉल शासकीय आयुर्वेद महाविद्यालयासमोर नांदेड येथे करण्यात आलं आहे. या प्रभागस्तरीय कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांच्या हस्ते होणार आहे. तरी वाजेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, केंद्र प्रमुख, कृषी सहाय्यक तसेच आरोग्य सेविका यांनी उपस्थित राहावे असे आवाहन गट विकास अधिकारी नामदेव केंद्रे यांनी केलं आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नरेंद्र महोत्सव दिनांक चौदा मार्च दोन हजार पंधरा रोजी शनिवारी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजता दुसरा मराठी हास्य दरबार. दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंधरा रोजी रविवारी सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजता अठरावे अखिल भारतीय विराट कवी संमेलन. स्थळ कैलासवासी झुंबरलाल कासलीवाल नगरी मार्केट कमिटी मैदान, नवा मोंढा, नांदेड. संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर. हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. मुस्लिम समाजास संवैधानिक अधिकारातून आरक्षण मिळवण्यासाठी वेळ प्रसंगी सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करण्यात येईल. मुस्लिम तरुण हक्कासाठी जागा झाला असून मुस्लिम आरक्षणासाठी बलिदान देण्याची वेळ आल्यास प्रत्येक मुस्लिम युवक यासाठी तयार राहील, असे प्रतिपादन तालुक्यातील ज्येष्ठ नेते शौकतकी पठाण यांनी केले आहे. महाराष्ट्र शासनाने आघाडी सरकारने दिलेले मुस्लिम आरक्षण रद्द झाल्याचे जाहीर केल्यानंतर मुस्लिम समाजात तीव्र असंतोष पसरला होता. याचीच प्रतिक्रिया म्हणून मुखेड येथे आज बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सुमारे चार तास तीव्र धरणे निदर्शने करण्यात आले. सदर धरणे व निदर्शने येथील मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती, तंजीमे इन्साफ आणि परिवर्तन कृती समितीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी विविध पक्षाचे व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. याप्रसंगी राष्ट्रवादीचे डॉक्टर व्यंकट सुभेदार, सामाजिक कार्यकर्ते श्रावण रॅपलवाड, माजी नगरसेवक राहुल लोहबंदे, बालाजी इंगोले आदींनी मुस्लिम आरक्षण रद्द केल्याने मनोगतातून फडणवीस सरकारच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. मुस्लिम आरक्षण रद्द झाल्याच्या विरोधात चार तास धरणे निदर्शने केल्यानंतर नायब तहसीलदार पांडे व पोलीस निरीक्षक संदीपान शेळके यांना निवेदन देऊन समारोप करण्यात आला. धरणे आंदोलन संचलन रियाज शेख, जाकीर साब बाराळीकर यांनी केले. तर यावेळी दत्तात्रय हिंगोले, संतोष हिंगोले, साहम सलगरकर, शादुल होनबडसकर, सय्यद अब्दुल, मिलिंद कांबळे, इम्रान अत्तार, धोंडीबा नारळीकर आदीसह शेकडो मुस्लिम कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर एलकटवार यांनी दिली आहे. किनवट येथे सुसाट वेगाने जात असलेल्या ट्रकने समोर जात असलेल्या ऑटो रिक्षाला जबरदस्त धडक दिली. यात एकवीस वर्षीय ऑटो चालक जागीच ठार झाला. ही घटना किनवट माहूर रस्त्यावर बैल बाजारावर आठवडी बाजाराच्या दिवशी रात्री पावणे आठच्या सुमारास अपघात घडल्यानंतर ट्रक चालक हा सुसाट वेगाने ट्रक घेऊन पसार झाला. अपघातात मृत पावलेल्या ऑटो चालकाचे नाव विशाल शिवाजी अन्नेलवार, वय वर्ष बावीस, राहणार साठेनगर, किनवट असे आहे. अपघातासंबंधी प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीनुसार आंबेडकर चौकातून एक ट्रक चालक अंधाधुंदपणे ट्रक चालवीत शेवटी किनवट माहूर मार्गाने जात होता. चालकाचे ट्रकवर नियंत्रण नव्हते. अशातच बैल बाजाराजवळ बसस्थानकाच्या भिंतीला लागून समोर चालू असलेल्या ऑटोरिक्षाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यात ऑटोरिक्षा चालक जागीच ठार झाला. अपघात झाला तेव्हा मोठा आवाज झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले.
काही जण अपघातस्थळी आवाज ऐकून पोहोचले असता ट्रक हा तेवढ्याच वेगाने निघून गेला. दरम्यान पोलिसांनी ट्रकला पकडण्यासाठी पाठलाग केला असता चालकाने अंबाडी घाटात ट्रक सोडून अंधाराचा फायदा घेऊन पोबारा केल्याचे सांगण्यात आले, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. सामाजिक बांधिलकीची जाणीव सदैव जागृत असणारी व महिलांचे आर्थिक सबलीकरण तसेच महिलांचा आत्मविश्वास उंचावण्यासाठी बचतीबरोबरच रक्तदानाचीही महत्त्व पटवून देण्यासाठी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने भाग्यलक्ष्मी महिला सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयात गोळवणकर गुरुजी रक्तपेढीच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात बँकेच्या अध्यक्षा सौ संध्या कुलकर्णी यांनी रक्तदान करून शिबिराची सुरुवात केली व कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन दिले. शिबिरात बँकेतील अधिकारी व कर्मचारी मिळून चाळीस जणांनी रक्तदान केले व महिला दिन साजरा केला. अध्यक्षा सौ संध्याताई कुलकर्णी यांनी आपल्या समारोपीय भाषणात कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारताचा सलग पाचवा विजय, आठ गडी राखून आयर्लंडवर मात. औरंगाबाद येथील कन्नड तालुक्यात दहावीचा गणिताचा पेपर शिक्षकांनीच फोडला. उद्या प्रभागस्तरीय कार्यशाळेचे उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य मंगलाताई गुंडले यांच्या हस्ते होणार. मुस्लिम आरक्षणासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करू, शौकतकी पठाण. भाग्यलक्ष्मी बँकेच्या शिबिरात चाळीस जणांचे रक्तदान. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले.